मित्रांनो, मी स्वतः शेतकरी असल्यामुळं किंवा शेतकऱ्याचा मुलगा असल्यामुळं माझ्या प्रत्येक पिकामध्ये काहीतरी जोडपीक असतं. हे पाहता ह्याच्यामध्ये मी हरभऱ्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. तुम्ही बघत असाल जवळून हे मोहरीच्या शेंगा आहेत. आपल्याला बाहेरून विकत आणायची सुद्धा गरज लागत नाही, एवढी मोहरी आपल्याला घरच्या घरी मिळते. हे पहा, हे जे काही शेंगा आहेत या शेंगामध्ये पूर्णपणे मोहरी आहे. एक शेंग मी म्हटल्यास आपल्याला फोडून दाखवतो. यामध्ये असे छोटे छोटे दाणे, छोटे छोटे मोहरीचे दाणे आहेत. हे पहा, ही पूर्ण मोहरी आपल्याला वर्षभर पुरल एवढी आपल्याला या हरभऱ्यातनं मिळणार आहे. आपण एकच पीक न घेता अलग अलग जोड पिकं घेतली पाहिजेत.
लिंबाच्या मिरचीचा वापर लोणचला लागतो.
मोहरी ही शरीरासाठी अतिशय अतिशय फायद्याची आहे. आपण आवडीनं फोडणी देताना किंवा आचार लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं करताना या मोहरीचा वापर करतो. कितीतरी गोष्टी आहेत की आपल्या घरातल्या माता माऊली या मोहरीचा उपयोग करतात, त्याच्यामुळं आपलं जेवण अन्न हे चविष्ट चौक रुचकर लागतं. हे पहा, माझ्या प्रत्येक ठिकाणी शेतामध्ये प्रत्येक ठिकाणी बोरीचं झाड आहे. हे पहा, हा रानमेवा आपण जतन केला पाहिजे, सांभाळून ठेवला पाहिजे. कारण शेतामध्ये एखादी वस्तू असेल तर आपल्याला ते बाहेर आणायची गरज नाही. भले हे झाड काय आपल्याला खत पाणी मागत नाही, हे पूर्णपणे बांधावर लावलेलं आहे किंवा आलेलं आहे, परंतु ह्याची बोरं फार उत्कृष्ट चवीला चांगली आहेत, गोड आहेत. हे पहा मित्रांनो, आता दिवस मावळतीला चाललेला आहे.
लिंबारा.
हे पहा, आमचा शेतातला लिंबारा आहे, परंतु हा लिंबारा जरा वेगळा आहे. ह्याची लिंबोळीसुद्धा गोलच असते, परंतु हे वाऱ्या वादळानं कशाने तरी झाड मोडलेलं आहे. आपल्या इतर लिंबाऱ्यापेक्षा ह्याचा जो फुलवारा आहे किंवा ह्याचा जे तौर आहे तो वेगळा आहे. कडुलिंब जो आहे तो वेगळा राहतो आणि हा जे आहे तो लिंब वेगळा आहे. याचा वास पण तेवढा तीक्ष्ण नाही. कडुलिंबाचा वास फारच तीक्ष्ण असतो, कडू येतो. मित्रांनो, हा वरचा प्लॉट आहे, हा पण आहे आपला.
हरभराच आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपण मोहरी टाकलेली आहे. या साईडला आपण मगाशी पाहिलंय, हे बाबळीचं झाड आहे की ज्याचा डिंक मी तुम्हाला स्वतः खाऊन दाखवलेला आहे. उत्कृष्ट असा डिंक आहे. हे पहा, ह्याच्या बुंद्यावर प्रत्येक ठिकाणी डिंक आलेला आहे. हे पहा, लोक म्हणतात की बाबळीच्या झाडाचा काय उपयोग, परंतु याच्यापासून बराच डिंक मिळू शकतो. ह्याच्यापासून आपल्याला शेतातील अवजारं बनवण्यासाठी लाकूड मिळू शकतं. बऱ्याच गोष्टी अशा आहेत की कुठलीही शेतकऱ्याला गोष्ट निरर्थक आणि कामाची वाटत नाही, सगळ्या गोष्टी कामाच्या वाटतात. त्यामुळं शेतकरी, हे पहा, हे आमचा पाईप आहे, खराब झाल्यामुळं काढून टाकलेला आहे. हे आपण मगाशी पाहिलं बोरीचं झाड. हे या साईडला गहू आहे आणि या साईडला करडी आहे. हा मेथीचा प्लॉट आहे. दिवस मावळतीला गेलेला आहे मित्रांनो. स्प्रिंकलर जोडून ठेवलेला आहे. ज्वारी सुद्धा नंबर एक आलेली आहे.